महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याचं उत्तर अजूनही जनतेला मिळालेलं नाहीये. मावळते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कार्यकाळ पूर्ण झाल्यानं पदाचा राजीनामा दिलाय. महायुतीचा पुढचा मुख्यमंत्री कोण असणार हे अजूनही जाहीर झालेलं नाही आणि त्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार याची उत्सुकता ताणली गेली आहे. बघूया. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होऊन तीन दिवस उलटल्यानंतरही महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळालेलं नाहीये. तेवीस नोव्हेंबरला निकाल लागल्यानंतर पुढच्या काही तासात महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जाहीर होणार असं वाटत होतं, पण महायुतीनं मुख्यमंत्री निवडताना थंडा करके खाओ ही रणनीती अवलंबल्याचं दिसतंय. दरम्यान चौदाव्या विधानसभेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजभवनात जाऊन मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. नवा मुख्यमंत्री शपथ घेईपर्यंत ते काळजीवाहू मुख्यमंत्री असणार आहेत. मुख्यमंत्री पदाचा निर्णय दिल्लीतून होईल अशी अपेक्षा शिवसेना नेते दीपक केसरकर यांनी व्यक्त केली आहे.
सरकार लवकरच स्थापन होईल. या संदर्भात वरिष्ठ लवकरच उद्या BJP ची गटनेता निवडीसाठी कदाचित मीटिंग होण्याची शक्यता आहे आणि त्याच्यानंतर तिन्ही नेते एकत्र बसतील, चर्चा करतील आणि मग पक्षश्रेष्ठींकडे जाऊन पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील त्याप्रमाणे महाराष्ट्राचं सरकार स्थापन होईल.
महाराष्ट्रात या घडामोडी सुरू असतानाच तिकडे दिल्लीत रामदास आठवलेंनी मोठं वक्तव्य केलंय. त्यांनी महायुतीचा संभाव्य प्लॅनच माध्यमांना उलगडून सांगितलाय.
हाँ, मुख्यमंत्री तय हो चुका है, मतलब अपना BJP हाई कमांड ने देवेंद्र फडणवीस जी का नाम तय किया है और देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री बनने वाले हैं. लेकिन मुझे लगता है कि एकनाथ शिंदे जी ने भी इसको एडजस्ट करने की आवश्यकता है.
रामदास आठवलेंनी केलेल्या वक्तव्याचा शिवसेनेनं समाचार घेतलाय. मुख्यमंत्री कोण याच्या निर्णय प्रक्रियेत आठवले नसल्याचा टोला शिवसेनेनं लगावलाय.
रामदास आठवले साहेब काय बोलतात याबद्दलची आम्हाला कल्पना नाही, परंतु याचा निर्णय मला वाटतं या वरिष्ठ पातळीवर होणार आहे. याची कुणालाही आतापर्यंत सूचना किंवा इन्फॉर्मेशन देण्यात आलेली नाही. कोण मुख्यमंत्री होणार याच्या नावाची चर्चा सुद्धा आणखीन झालेली नाही.
संध्याकाळी मुख्यमंत्री जाहीर होणार या आशेवर महायुतीच्या कार्यकर्त्यांचा दिवस उगवतोय. उद्या सकाळी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरणार या आशेवर दिवस मावळतोय, पण होत काहीच नाही. मोठं बहुमत असतानाही किती उत्सुकता ताणणार असा प्रश्न महायुतीचे कार्यकर्ते आता विचारू लागले. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, mumbai.